हे पहा अक्षरा काय करायली आमची खिचडी.
बुंबुरा.
<laughs> काय करायली मा?
बुंबुरा.
<laughs> बापू मी अक्षरनं काय चांगली चूल मांडली. आणि कुठं मांडली चूल? धुऱ्यावर का?
हो.
काऊन वावरात मांडाव ना.
लोकांना जाऊ द्यायचं नाही.
आणि काय टाकायली का तू?
भात टाकायला.
काऊन
जेवरीत पहाटे चपात्याच केला नाही मॅम आईनं.
भूक लागली? काऊन नाही केलं? त्या माईल काय कटाळा आलता काय?
हा, लय आळशी.
कोण बोललं का ते?
मेरे फादर इन लॉ.
आळशी आळशी मुलखाची.
कोण? वसंता दिपके का?
नाही, वसंत दिपकेची बायको.
बायको आहे का तुम्हाला?
मग काय नवराच का तुम्ही बायको?
टाक मग, पाय गरम झाले का ते?
हो झाले.
दमान टाक.
बुटू बुटू
आमचे साहेब काय करायले तिकडं? आधी ओय ते पहा तंगड करा लंगड धरून.
बसले. हा. आधी यो.
दमान टाका. अक्षरा आमची तांदूळ टाकायली, फिक्का भात करायली. वरण आणले सकाळी करून, वरण भात खायचं शेतात. बरोबर टाकावं मॅडम.
बरोबर टाक.
मीठ टाकले का नाही?
हो.
आणि करसाल नाही तर भात.
केला तर केला.
हा पाहून किती तपायले एवढ्या उन्हात आमची बाई भात करायली.
खायला.
कसा करते कोणाशा.
आम्हाला काम येऊन टाकाय या.
पाणी येळून टाका जरा तसं. चटका लागल, दळशील बरं.
या, तुम्हाला भूक लागली असेल तर
चम्मच होता ग, चम्मच आणला होता ना मी घरून.
चम्मच.
हां सरा लहान
जरासं टाकू दे ना.
पाय ना, थांब ना, हे करून खालीवरी करून पाहू ना.
थांब जराशी.
सराट्यानं खालीवरी करून.
बस होईल बाई.
<laughs> त्या पप्पांनी चहा करू करू काळ भर केले. पा किती काळ भर बघून केले मातीला. ए त्याची माती पाडल शिरे बिचारे त्याच्यात. पाय आता पाणी लय झाले का तांदूळ लय झाले तर?
पाणी लय झालंय.
काय नाही, त्या तांदळाला पाणी जास्त लागायला शिजायला. मीठ टाकले का नाही कोणाच ठाऊक? पाय मीठ टाकले का नाही ते पिऊन पाहते काय?
नाही चाटून.
खेपडी टाकले का नाही?
जर चाटून.
<laughs> टाक नाही तर नसेल टाकलं तर सगळा जाळ बाहेरच घालायली.
थांब ना
ओ दिपके इकडं पाय आधी.
ए इकडं थांब ना.
काय चहा पियाली काय?
पाणी लागतंय
गाडीच्या जवळच झाले का? लांब आहे, लांब आहे वाटते. टाक जरास.
लांब आहे. थांब मी काढ.
तुम्ही काय करायला इकडं?
ये ना म्हणतात याला हळदीचं.
बर, खा मग जरासं. हे बापा सारा आमच्या शेतातला.
काय ना कडू राहते तुझ्यासारखी, तुझ्यासारखी कडू राहते, खाल्ली असती.
बर बर.
तू कशी कडू अस?
हो.
कडू टक
मी काय खायची वस्तू नाही कडू लागायला तुम्हाला.
कडू टक लागायली, कडू टक.
बर बर. वले वले शहाणपणा निसाबेन.
झालं, टोपलं टाक त्याच्यात.
शिजला का मग?
आ इतकं शिजत
नाही शिजत. तू आणलं शिजलाच काय की.
इतक्या
आता अक्षरा करायला म्हणलं म्हणलं लवकर शिजल.
नाही, आपल्याच्यानंतर कधी काढायला ना आपल्या बारक्याच्या.
अगं ते काय पडलंय पाय टाकलाय भात शिजवायला. आता शिजायला भात आमचा. विझवती ते चूल घेते अंगावर पाणी गेड्या.
झाकण ठेवते मम्मी, आता शिजत आलाय वाटते.
काय नाही शिजत.
हो.
जळशील बरं बाई.
नाही, लय मोठा झाला. पाहिले नसते. माझ्या फादर इनला झोपले होते, आत्ताच उठले.
Father in law, father in law म्हणजे कोण होते? सासरा. शहाणी फादर म्हणतात.
फादर हे माझा ब्रदर, ही माझी मदर.
हे फादर, हे मर्दर आणि भरदर.
आणि हे ग्रँडफादर, हे ग्रँडफादर
मोबाईल पडत होता मी आत्ता हातातून. आमची गाडी पहा, गाडी
गोधड चालवायली.
गोधड चालवायली आमची गाडी. जाळ खूप लागायला, गड्या लांब जायला लागतंय.
लय झालं.
काऊन रुपले का? आय ते हे लागलंय ना, काही म्हणता लेकराला.
काय कलर कलर लावायला काय?
बेन पहा कसं निवडायलो.
त्या बुवा व्हिडिओ करायला तुम्ही ते.
अरे गरमी होईना का?
शिजला का?
बघून घ्यायला भुरका
इथून टाक मग आता.
काढ दे. अहो, काढ ग. मी पॅन्ट काढतो नाही.
झाला काय?
आमच्या अक्षराबाईन भात तयार केलाय. जर असं झालं की चुलील खाया देवा.
दिलं का?
शिजला आता.
शिजला आता. आता चला आम्ही जेवण करतो.
पप्पाचं ताट पाय.
ताट मोठं आहे पण याच्यात घास कमी आहे.
घास कमी आहे का? एवढा भात भरलाय.
बाबा, मम्मी, पप्पा.
मग ताट लहान आहे बाई. ते पप्पाचं ताट पाय.
हो.
दुसरं आहे म्हणलं हे पहिलं एकदाच खाल्लंय.
आधी आधी तुझं ताट कसं आहे?
खाऊ द्या ना का खाण्यावर बंदी आहे का?
हाय आधीच्या बरोबर.
खाऊ का नको?
नको खाऊ, खूप खायली, खूप खायलीस मुकी बस.
खाऊ का नको? काय खायला नुसता भातच खायला
मग दुसरं काय खाती इथं आहेच काय?
मग
ढेकळ मातीचे.
हे काय बंडा.
आधी
आधी मर नाही आताच.
का म्हणून आहे?
जाऊ द्या.
तिचा काय त्रास आहे तुला मरायला लावायला?
तुमचा आहे तिचा नाही.
मला मरायला मार ना. शंभर रुपयाचा पदार्थ आहे.
ते कोण चुंगला आहे?
काय देणार जरासा.
ते गदळ म्या पत्राला नाही पुसायला शेण.
काय गरम आहे.
काय गरम
हे
मग त्याला बोलता.
काय भात गरम आहे.
आहे? मग भात गरम असला मग काय झालं? नाकाला चिमटा पाहिले एवढ्या उन्हात लाकडं जमा कराय. वज झालं का हो?
काम धंदा नसतंय का?
वज झालं काय? हो, वज झालं का?
काम नसतंय काय?
कुठं चालली आता?
जेव्हा येते का?
कुठं निघली? हा काय
मग ते लागायचं सांगा.
डबा घेऊन वाटत संडासला निघले काय?
नेमकंच खाल्लंय, नेमकंच जाईल का?
तेच म्हणलं आता कुठं निघली. ए वली तू <laughs> इकडं पाय किती खाती बजारे ना.
झालं. डबल घ्यायचंय.
सगळ्याचे सगळ्याचे जेवण झाले तरी काय आली तू? असं कसं काय आली?
तुम्ही पटापटा रेपता.
आणि तू
दमाने एक घात सगळं खाल्या.
बर पा चाललंय आमच्या अक्षराचं जेवण.
1, 2, 3, 4.
सगळ्याचे जेवण झाले, अक्षरा जेवण करते.
चड्डी फाडायले.
ते पहा तिकडं काय लाकडं फोडायलेत ते. अक्षराचं चालू आहे. ढेकरे आली तर तरी जेवण करायली. असं कसं जेवण करायली ते. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. अक्षरा <laughs> टाटा, पुन्हा भेटा.
टाटा.